रायगडच्या ताम्हिणी घाटामध्ये दरड कोसळली आहे. माणगाव ते Pune रस्ता आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. जेसीबीच्या साहाय्याने दरड हटवण्याचे काम सुरू आहे. ताम्हिणी घाटामध्ये दरड कोसळली आहे. या ठिकाणी वाहतूक आता बंद करण्यात आलेली आहे. दरड हटवण्याचे काम हे जेसीबीच्या साहाय्याने केलं जात आहे. माणगाव तहसीलदार या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आहेत.
5:30 वाजता अविनाश नलावडेंनी कॉल केला की मामा, ताम्हिणी घाटामध्ये दरड कोसळलेली आहे आणि त्या ठिकाणी घटनास्थळी आम्ही तुरंत आलेलो आहोत. तिथे प्रांत साहेब, तहसीलदार, PSI साहेब वगैरे शासकीय अधिकारी येऊन गेलेले आहेत आणि साधारणतः दरड काढण्याचं काम आता चालू आहे. पावसामुळे अडथळा निर्माण होत आहे आणि तरी 3 ते 4 तास तरी अजून दरड काढण्यात वेळ लागणार आहे. नमस्कार.
रात्रीपासूनच रायगडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. रायगडच्या प्रमुख नद्या आहेत त्यांच्या प्रचंड पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. सध्या मी आहे ताम्हिणी घाटामध्ये आणि आपण हे दृश्य पाहू शकता. या ठिकाणी मोठी दरड जी आहे ती रस्त्यावर आलेली आहे. दगड असतील, माती आहे, ती काढण्याचा प्रयत्न आणि काम या ठिकाणी सुरू आहे. स्थानिकांच्या मदतीने आणि जेसीबीच्या साहाय्याने ही दरड जी आहे ती काढण्यात येत आहे. जवळपास 2 तासापासून ही दरड जी आहे ती बाजूला करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे पुण्याकडून आणि माणगावकडून येणारी जी वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. रात्रीपासूनच रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी दरड पडल्याच्या घटना ज्या आहेत त्या समोर येत आहेत. एकंदरीत आपण पाहिला तर पूर्णपणे या ठिकाणची जी वाहतूक आहे ती बंद करण्यात आलेली आहे. अजून जवळपास 1 ते 1.5 तास ही दरड बाजूला करण्यासाठी वेळ लागू शकतो आणि त्यानंतरच जी आहे ती माणगाव पुण्याची वाहतूक आहे ती सुरळीत होण्याची शक्यता आहे. अजेश नाडकर, जय महाराष्ट्र न्यूज, रायगड.